देवाला वहावयाची फुले ही नेहमी ताजी आणि सुगंधी स्वच्छ असावीत. त्यांचा वास घेतलेला नसावा. तसेच ती कीड लागलेली किंवा चोरून आणलेली, पायदळी पडलेली नसावीत. देवाला कळ्या कधी वाहू नयेत. देव फुलांनी जेवढा प्रसन्न होतो तेवढा सोने, रत्ने, माणिक यांना प्रसन्न होत नाही. माझ्या जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. फूल, पान व फळ देवावर कधीही उलटे वाहू नये. फुले झाडावर जसे उगवते त्या स्थितीत व्हावे असे मेरुतंत्रादी ग्रंथात स्पष्टपणे सांगितले आहे. विष्णू आणि शंकराला पांढरी फुले प्रिय आहेत, तर गणपतीला, देवीला, सूर्याला तांबडी फुले प्रिय आहेत. विष्णूला रुई, मंदार, धोत्रा ही फुले तर शंकराला पळस, मालती, जुई, बकुळ, जास्वंद, कनेर व केवडा ही फुले वाहू नयेत. तसेच श्री गणेशाला तुळशी कधीच वाहू नयेत. विष्णूला शमी, मोगरा, जुई, कुंद, जास्वंद, रुई व पांघराची फुले ही वाहू नयेत. दुर्गेला दुर्वा व सूर्याला कमळ, तगर व आंब्याचा मोहर ही कधी वाहू नये. फुलांमध्ये सोनचाफ्याचे महत्त्व हे विशेष असून सोनचाफ्याने देवपूजन केले तर जन्मोजन्मी सुवर्ण व रत्ने प्राप्त होतात असे पद्मपुराणात सांगितले आहे. श्री गणेशाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत, या एकवीस व्हाव्यात. देवीला बकुळ, जाई, मोगरा, कमळ, कनेर ही फुले अत्यंत प्रिय आहेत, तर विष्णूला केवडा, चाफा, मोगरा, गुलाब, कमळ ही फुले आणि तुळस अत्यंत प्रिय आहेत. सामान्यतः सर्व देवांना पारिजातक, मोगरा, चाफा, बकुळ व कणेर ही फुले अत्यंत आवडतात. कमळ तीन दिवस, बेल पाच दिवस व तुळस दहा दिवसापर्यंत ही कधीच शिळी होत नाही, पण निर्माल्य होते तरी बेल, तुळस देवाला अर्पण केलेली फुले म्हणजेच निर्माल्य हे नक्की काढावे.
रोजच्या रोज ही धुवून वाहावे.
रोज देवाला ताजे आणि स्वच्छ असे फुले अर्पण करावी, देव नक्कीच प्रसन्न होईल.